हॅलो, आज ना नवऱ्याची थोडीशी मदत घेतली होती, का तर ते सांगतेच. तर बघा, कच्च्या केळीचे मी चिप्स बनवत आहे आणि मला हे फार आवडतात आणि खूप इझी आहे बनवायला, काहीही अवघड नाही. आणि तर आता त्यांची मदत का लागली तेही सांगते, कारण ही जी केळी आहे ती कट करून घेतल्याच्या नंतर, साल काढल्याच्या नंतर ना ती लगेचच्या लगेच तळ तळायला घ्यावी लागतात किसनीवर. तर नाहीतर ना खूप वेळ ठेवल्या तशाच साल काढून तर त्या केळी ज्या आहेत त्या काळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे ती लगेचच्या लगेच साल काढायचं आणि लगेचच्या लगेच ती तेलामध्ये अशी सोडावी लागतात, नाहीतर ती काळी होतात. त्यामुळे इथे ह्या केळीसाठी दोघेजण लागतातच. तर बघा, मी एवढे छान टेस्ट झाली होती त्या केळीची, मला तरी ते फार आवडले. नेक्स्ट टाईम मी अजून परत बनवणार आहे, कारण त्याची चवच खूप छान झाली होती. जर तुम्हालाही आवडत असेल ना, एकदम सोपे आहे, काही अवघड नाही. मी सांगितल्याप्रमाणे एकाने साल काढा आणि एकाने तेलात धरून तळा. अप्रतिम अशी चव झाली होती. तुम्ही पण नक्कीच करून बघा. Thank you.